दिवस असला, किती काळा प्रकारचा सध्या वावटळ सावट असा जरी असली तरी यातनं आपण सुखरूप बाहेर पडू. परंतु यासाठी तुम्ही, आम्ही आपल्या वरिष्ठांच्या संपर्कात राहून आपण यातून मार्ग काढला पाहिजे. सगळ्यात महत्वाचा मला एक सल्ला सगळ्यांना द्यायचा आहे, तो हा आहे की अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची, फिर्यादी दाखल करण्याचं जे आपण ज्या चुका करतो त्या आपल्याला निस्तराव्या लागतात. पोलीस खात्याला आपल्या खात्यातलं काय कळणार आहे मला सांगा. आपलं खातं आपल्याला कळत नाही, 58व्या वर्षी सुद्धा आपल्याला समजत नाही, तर पोलीस खात्याला कधी समजावून सांगणार आपण? मग यामध्ये काय केलं पाहिजे? मी आता कर्नल लॅम्पटननी रेषा ओढली आणि भूमापन दिन साजरा करतो, हे तेच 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 पुराण इथं गाणार नाही. क्षमा करा मला, व्यासपीठाने मला माफ करावं, मी काही काही गोष्टी जास्त बोलतोय. परंतु माझं हे म्हणणं आहे की आपण पोलीसमध्ये मी होतो, पोलीस ट्रेनिंगमध्ये आम्हाला मेडिको लिगल ट्रेनिंग दिलं गेलं. कुठली जखम साधी, कुठली जखम गंभीर, कसं पोस्टमार्टम असतं, पोस्टमार्टमचे नियम काय, हे शिकवलं गेलं. का शिकवलं गेलं? का तर आम्हाला ते पोस्टमार्टम रिपोर्टचं अनालायसिस करता यावं, आम्हाला त्यातून पुढे जायचं कसं ते कळावं. आपल्याला किती लोकांना माहिती आहे FIR म्हणजे काय आणि FIRचा लॉंग फॉर्म काय? माझी अशी मागणी आहे खात्याकडे, मान्य जिल्हा अधीक्षकांनी ती वरिष्ठांकडे पोहोचवावी की पोलीस खात्यामध्ये गुन्हे दाखल केले जातात, ते कुठल्या कलमाने केले जातात, ते का त्या कलमाचा आपल्या खात्याशी काय संबंध येतो, कुठल्या गोष्टीमुळे आपण क्रिमिनल पिनल कोडकडे आपण अट्रॅक्ट होतोय, ज्या गोष्टी करण्यानं आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, त्याचं कधी आपल्याला ट्रेनिंग मिळतं का? बोला सगळ्यांनी, मिळतं का? हे मिळालं पाहिजे. आपला MS आज आपल्या खात्याचा कर्मचारी जेवढा साधा भोळा आहे तेवढा कुठल्याच खात्यामध्ये कर्मचारी साधा भोळा नाही. वाईट इतकी परिस्थिती आहे की त्याला कार्यालय प्रमुखाने जर आधार नाही दिला तर त्याला रात्र झोप लागत नाही. मी कित्येक प्रकरणात बघितलेलं आहे. हे ट्रेनिंग दिलं पाहिजे, माहिती अधिकार कायद्याचं ट्रेनिंग दिलं पाहिजे, ही वर्कशॉप अरेंज केली पाहिजेत. आपण काय करतोय, वारंवार एकामागे एक योजना येत आहेत, त्या योजना आपल्यावर लादल्या जात आहेत. ते ऑनलाईन ट्रेनिंग घेतलं नाही घेतलं त्याचा कुठं आपल्याकडून जबरदस्तीने पाठपुरावा केला जातो आणि मग त्या ऑनलाईन ट्रेनिंगमधून त्याला कितपत आलंय, त्याचं प्रमोशन झालं, तो हेड क्लर्क झाला, तो शिरस्तेदार झाला, त्याला किती रेकॉर्ड कळलंय. एखाद्या प्रकरणामध्ये ज्याप्रमाणे तलाठी दक्ष आहे तसा आपला कर्मचारी दक्ष आहे का, त्याचे कान डोळे उघडे आहेत का, तो जागेवर जातो का, फेरफार घालायचा आहे ती प्रॉपर्टी बघून येतो का, तिथं काय एखादा बोर्ड लावलाय का तो पाहतो का, काहीच पाहत नाही.
काहीच पाहिलं जात नाही. आपण ते कागद बघतो आणि कागदाच्या आधारे निर्णय देऊन टाकतो. तो फेरफार झाला म्हणून लोक समजतात यांनीच प्रॉपर्टी ट्रान्सफर केली. फेरफार झाला म्हणजे आपण ट्रान्सफर करतो का? प्रॉपर्टी ट्रान्सफर कशामुळे होते? त्या रजिस्टर्ड डॉक्युमेंटमुळे होते. हे ज्ञान आपल्याला मिळालं पाहिजे, याचा आग्रह धरला पाहिजे. माझं तर म्हणणं आहे की आठवड्यातनं एक दिवस कार्यालय प्रमुखांना त्यांच्या स्टाफ बरोबर बोललं पाहिजे किंवा एक ग्रुप कॉल करून आपण एकमेकांना ट्रेनिंग दिलं पाहिजे. कुणीतरी माहिती अधिकाराचं ट्रेनिंग देऊया, आपण अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊ, कुणीतरी.